राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हचे सकाळचे बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्य सरकारचा वेतनावरचा खर्च वाढला, आर्थिक श्वेतपत्रिका सादर. नांदेड जिल्ह्यात 2 दिवसात 96 मिलीमीटर पाऊस. जिल्ह्यातील न्यायालयात आज राष्ट्रीय लोकअदालत. उत्तर मतदारसंघात विकास कामासाठी निधी देण्याची मागणी. सिडको परिसरात ग्रामपंचायतीच्या निवडणुका. आता बातमीपत्र विस्ताराने. गेल्या 5 वर्षात राज्य सरकारचा वेतनावरचा खर्च वाढला आहे, तर राज्याच्या उत्पन्नामध्ये कृषी क्षेत्राचा वाटा 11.3% पोहोचला आहे. राज्याची आर्थिक श्वेतपत्रिका काल विधिमंडळाच्या पटलावर सादर करण्यात आली. अर्थ राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी ही श्वेतपत्रिका विधानसभेत मांडली. या श्वेतपत्रिकेनुसार राज्यावर सध्या 3,02,578 कोटीचे कर्ज आहे, तर महसूल खर्चातही 5 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसंच इतर खर्चाच्या तुलनेत सरकारचा वेतनावरचा खर्च मोठ्या प्रमाणावर वाढल्याचंही स्पष्ट झालं आहे. नांदेड जिल्ह्यात 2 दिवसापासून पावसाने वादळी वारा व विजांचा कडकडाटसह हजेरी लावली. गुरुवारी मध्यरात्री नांदेड तालुक्यात जोरदार पाऊस पडला. एका रात्रीतून 32 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रात्री शहरातील काही भागातील वीज पुरवठाही बराच काळ खंडित झाला. त्यामुळे डास आणि उकाड्याने लोकांना रात्रभर हैराण केले. 2 दिवसापूर्वी मुखेड, नायगाव, लोहा तालुक्यात पाऊस पडल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले, तर वीज कोसळून काही जनावरे मृत्युमुखी पडली. बुधवारी 38 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शुक्रवारपर्यंत 56 मिलीमीटर पाऊस पडला. या पावसाने पिकांचे किती नुकसान झाले याबाबत माहितीही मिळू शकली नाही. महसूल विभागाकडून माहिती घेण्याचे काम सुरू होते. नांदेड जिल्ह्यात मागील 2 दिवसापासून पावसाने तडाखा दिला आहे. बुधवारी मुखेड, देगलूर व नायगाव तालुक्यात झालेल्या पावसानंतर गुरुवारी मध्यरात्री नांदेडमध्ये 21, मुदखेड 5, अर्धापूर 10, भोकर 5, किनवट 2.85, हदगाव 2.29 व लोहा तालुक्यात 1.33 मिलीमीटर पाऊस पडला. याबाबत निवासी उपजिल्हाधिकारी प्रदीप कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की संबंधित तहसीलदारांना याबाबत माहिती देण्याचे सूचित केले आहे.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली यांच्या निर्देशानुसार नांदेड जिल्ह्यातील सर्व न्यायालयात शनिवारी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये सर्व न्यायालयातील प्रलंबित दिवाणी, फौजदारी, 138 NI act, motor वाहन अपघात, भूसंपादन व इतर तडजोडी योग्य प्रकरणाचा समावेश करण्यात आला आहे. BSNL आणि इतर मोबाईल कंपन्या याची दखलपूर्व प्रकरणे तसेच विविध बँकांची दखलपूर्व प्रकरणे, बँकेच्या कर्जासंबंधी दावा दाखलपूर्व प्रकरणे देखील या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये तडजोडीसाठी ठेवण्यात आली असल्याची माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश CP Nere यांनी दिली आहे. तसेच कौटुंबिक न्यायालय, सहकार न्यायालय, कामगार न्यायालय, 6 धर्मदाय आयुक्त व जिल्हा तक्रार निवारण मंच यांच्याकडील प्रलंबित प्रकरणे देखील राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये तडजोडीसाठी ठेवण्यात येणार आहे. नांदेड अभिवक्ता संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यांच्या सहकार्यातून राष्ट्रीय लोक अदालत यशस्वी होईल असा विश्वास श्री नेरे यांनी व्यक्त केला. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462 245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड उत्तर मतदारसंघातील विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी जिल्हा परिषदेचे माजी गटनेते बाळगीर महाराज यांनी रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार रामदास आठवले यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांमध्ये नाळेश्वर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसर सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपये तसेच पिंपळगाव येथील दलित वस्ती नाली बांधकामासाठी 8 लाख रुपये तसेच सोमेश्वर येथील हनुमान मंदिरासाठी पक्क्या रस्त्यासाठी 10 लाख रुपये आणि सुगाव येथील बुद्ध विहारासमोरील मोकळ्या मैदानाचे सुशोभीकरण व पेवर ब्लॉकसाठी 15 लाख रुपये देऊन विकास कामासाठी हातभार लावला तर या भागाचा विकास साध्य होईल, असे बाळगीर महाराज यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी रिपाईचे अध्यक्ष विजय सोनवणे, सुभाष पवार, दामोदर निवडंगे, अंबादास पवार, प्रकाश बोकारे, ज्ञानेश्वर भोसले, भाऊराव वाघोळे यांच्यासह यावेळी अनेकांची उपस्थिती होती. ग्रामीण पोलीस स्थानकाच्या हद्दीतील तिसऱ्या टप्प्यातील अनेक ग्रामपंचायतीचे आरक्षण जाहीर झाले असून 10 सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणुकासह 5 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत असून उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिवस आहे. आरक्षणामुळे अनेक मातब्बर दावेदारांचा हिरमोड झाला असून गोपाळ चावडी ग्रामपंचायतीचे आरक्षण सर्वसाधारण पुरुषासाठी सुटल्याने पुन्हा साहेबराव सेलूरकर हे दावेदार असल्याचे बोलल्या जात आहे. तर विष्णुपुरी ग्रामपंचायतीचे आरक्षण ओबीसी महिला वर्गासाठी सुटले आहे. ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील 10 ग्रामपंचायतीसह 5 ग्रामपंचायतीच्या निवडणुका 22 एप्रिल रोजी होत आहेत. दिनांक 9 एप्रिल रोजी होणाऱ्या या तिसऱ्या टप्प्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचे आरक्षण तहसील कार्यालयात नांदेड येथे सोडण्यात आले. यावेळी प्रमुख दावेदार व सरपंचपदाचे समजल्या जाणाऱ्या अनेकांची यावेळी मात्र हिरमोड झाली. विष्णुपुरी, गुडेगाव, काकांडी, किक्की, बोंडा, रिंजेगाव, फत्तेपुरी, भनगी, पिंपळगाव येथील ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. तर वांगी, पिंपळगाव, मिश्री, भानेगाव, वाजेगाव, सिद्धनाथ येथे पोटनिवडणुका होत आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. विष्णुपुरी येथे ओबीसी महिला वर्गासाठी आरक्षण सुटले असून 15 जागेसाठी 38 उमेदवारांचे अर्ज दाखल केले आहेत. विद्यमान उपसरपंच राजू हंबर्डे व भगवान हंबर्डे या दोन पॅनेलसह अपक्षामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. तिसऱ्या टप्प्यातील होणाऱ्या ग्रामपंचायतीचेही सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले असून गोपाळ चावडी ग्रामपंचायतीमध्ये सरपंचपद पुन्हा सर्वसाधारण पुरुषांसाठी मुळे विद्यमान सरपंच साहेबराव सेलूरकर पुन्हा दावेदार असल्याचे चर्चिल्या जात आहे. याशिवाय बाबुळगाव, धनेगाव, भायेगाव, तुप्पा व अन्य ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत जाहीर झाल्यामुळे अनेकांचे मात्र हिरमोड झाले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जैतापूरबाबत भारत फ्रान्समध्ये करार, मात्र शिवसेना विरोध कायम. मुंबईकरांना अजून 11 वर्ष टोल भरावा लागणार. धनेगाव ग्रामपंचायतच्या 2 जागा पोटनिवडणुकीसाठी बिनविरोध. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र दिनी शेतकरी शेतमजुरांच्या पेन्शनची घोषणा करावी, किसान बिरादरीची मागणी. आजचे वाढदिवस: निलेश देशपांडे, रामचंद्र धुमाळ, गणेश चिखलीकर, लुटे स्वप्नील, रिचा गुप्ता, रोहिदास बनसोडे, पवनकुमार तिवारी या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्य सरकारचा वेतनावरचा खर्च वाढला, आर्थिक श्वेतपत्रिका सादर. नांदेड जिल्ह्यात 2 दिवसात 96 मिलीमीटर पाऊस. जिल्ह्यातील न्यायालयात आज राष्ट्रीय लोकअदालत. उत्तर मतदारसंघात विकास कामासाठी निधी देण्याची मागणी. सिडको परिसरात ग्रामपंचायतीच्या निवडणुका.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.